नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कश्मीर की वादी में भोले की शादी में बम बम भोले बम बम भोले नमः पार्वती पते हर हर महादेव. जय भोले, जय भोले, जय भोले.
बाबा बर्फानी मित्र मंडळाकडून दरवर्षीच काही ना काही नवीन घेऊन येत असतात. यावेळेस काय कार्यक्रमात काय काय नियोजन होतं?
या वर्षी दरवर्षी मी सव्वीस वर्षापासून बाबा अमरनाथला जातो. आता मला इथं पाचवं वर्ष आलोकनगरला मी राहायला आलो. पहिले राजा बाजारमधून मिरवणूक काढायचो आणि इथले लोक इथं बाबा बर्फानीचा प्रसार व्हावा त्या माध्यमातून बाबा बर्फानींनी मला इथं सेवा घडवण्यासाठी पाठवलेलं आहे. आणि दरवर्षी आता तीन जुलैला आम्ही बाबा अमरनाथला गेलतो पहलगाम मार्गे. दरवर्षी आपण इथून विविध प्रकारच्या झाक्या आयप्पा मंदिरापर्यंत काढतो. माझं हेच म्हणणं आहे लोकांना, जय बाबा बर्फानी, भूके को अन्न आणि प्यासे को पाणी. ज्याचे बाबा अमरनाथला तिथं दर्शन घडत नाही, आपण इथं शिवलिंग बर्फापासून तयार करून त्याची भव्य मिरवणूक, दिव्य भव्य मिरवणूक अशी काढतो. आणि गेल्या <coughs> पंधरा वर्षापासून आमचे कैलासजी तोतला परळीचं जे वैद्यनाथचं ज्योतिर्लिंग स्थान आहे तिथून आहे, ते पंधरा वर्षापासून त्यांचा जो ग्रुप आणि आमचा ग्रुप राजाबाजार मित्रमंडळ, बाबा बर्फानी मित्रमंडळ, राजाबाजार आलोकनगर, हे दोन महिन्यापूर्वी आम्ही यात्रेचे नियोजन करतो.
जय बोले देवस्थान आहे.
आणि बाबाच्या आशीर्वादाने असं एकही वर्ष झालं नाही का ज्यावेळेस आमचे बाबांनी दर्शन घडवले नाही. फक्त कोरोनाच्या दोन वर्षात आमचा जे यात्रेला स्थगिती भेटली.
विशेष करून आमचं शंभर टक्के सोमवारीच दर्शन होतं.
महादेवाच्या कृपेने दर महादेवाच्या कृपेने दरवर्षी आम्ही सोमवारचे दर्शन घेतो.
बरं, आज किती भक्तांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत पाच चारशे ते पाचशे लोकांनी इथं भंडाऱ्याचा लाभ घेतला आणि आतापर्यंत आम्ही सव्वीस वर्षात कमी कमी हजार ते दीड हजार लोकांचे दर्शन घडवले.
चा
आणि बाबाचे एवढे आम्हाला परचे भेटले तिथं आमच्यासोबत जे जाणारे येणारे त्यांची तब्येत, ऑक्सिजन लेवल कमी, तर आम्ही बाबाला विनंती केली, बाबा दरवर्षी आम्ही श्रद्धा भक्तीनं येतो, जर यावर्षी या भक्ताला काय झालं तर आम्ही परत येणार नाही, तर बाबा बरोबर त्याला ओकेच करतात. आणि आणि दरवर्षी आपलं बाबा अमरनाथ गुफेजवळ आमची जसं बाबा बर्फानी मित्रमंडळ आहे तसं आपलं श्री बाबा अमरनाथ लंगर सेवा समिती आहे, त्यांच्यापासून वीस वर्षापासून आम्ही जुळलेलो आहे.
लंगर लंगर
दरवर्षी चाळीस दिवस तिथं बी आपला सहयोग आणि भंडारा सुरू असतो. आपले जे बी सम मराठवाडा जिल्ह्यातील जे बी भाविक जातात तिथं निःशुल्क भोजन आणि राहण्याची व्यवस्था आपल्या संस्थेतर्फे तिथं करण्यात येते.
आणि अर्धे एकरमध्ये उस्मान खेडा पंजाबच्या बॉर्डरवर आहे, तिथं बर्फानी भवनाचं निर्माण नाईन्टी पर्सेंट झालेलं आहे. जे येणारे जाणारे भाविक आहे तिथं थांबतात, अन्न, आपलं नाश्ता, दुपारचं जेवण, राहण्याची पूर्ण शंभर ते दोनशे लोकांची व्यवस्था तिथं आमच्या ग्रुपतर्फे करण्यात आलेली आहे. निशुल्क, निशुल्क. आमचं एक म्हणणं आहे, जय बाबा बर्फानी, भुके को अन्न और प्यासे को पाणी. हे आलोकनगरवासियांचं सर्वांचं सहकार्य त्याच्यामुळं हे सफल होत आहे. माझी हीच इच्छा आहे की सर्वांनी बाबा बर्फानीचे एकदा अवश्य दर्शन घ्यावे, अमरनाथजीचे.